हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा LearnMate या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता आठवी इंग्रजीची घटक चाचणी क्रमांक 1ची एक नमुना प्रश्नपत्रिका उत्तरांसहित पाहणार आहोत. तर आठवीसाठी घटक चाचणी 1साठी सिलेबस जो असणार आहे तो युनिट 1चा असणार आहे. म्हणजे त्या युनिट 1मध्ये असणारं चिटचॅट, वर्कशॉप, लाईव्ह English असेल किंवा लँग्वेज स्टडी असेल, यावर बेस सगळे क्वेश्चन्स व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. तर चला स्टार्ट करूया. पहिला क्वेश्चन आहे do as directed, complete the words by using correct missing letters. तर इथं SAVA आहे, तर इथं तुम्ही एल भरा म्हणजे स्लेव होईल, गुलाम. इथं स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू, SPRING. यानंतर बघा याची अल्फाबेटिकल ऑर्डर लावायची, बीस्ट, बोर्ड, बेस्ट आणि बर्ड. तर बीस्ट हा वर्ड पहिल्यांदा येईल, BEAST, नंतर बेस्ट, नंतर बर्ड आणि सगळ्यात शेवटी बोर्ड येईल. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, मेक 4 मिनिंगफुल वर्ड्स. 4 अर्थपूर्ण शब्द बनवायचे हार्टलेस या शब्दापासून. मिनिमम 3 लेटर्स, कमीत कमी 3 अक्षरी शब्द पाहिजे. तर इथं दिसतंय तुम्हाला हार्ट एक दिसतोय. आधी आपण जे सरळ दिसतंय ते शब्द घेऊया. हार्ट आहे, लेस आहे. त्यानंतर बघा HEAR, here, here म्हणजे ऐकणे. त्यानंतर इयर, EAR. यानंतर आर्ट, ART. असे तुम्ही शब्द घेऊ शकता. मी 5 दिलेत, 4 आपल्याला विचारलेत, कुठलेही 4 लिहिले तरी चालतील. नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 2 हा अँड्रोक्लिसचा एक उत्तर आहे, त्याच्यावर आधारित तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स विचारलेला आहे. Androcles was afraid of the wild beast पाहिजे इथं. Wild beast that roamed the forest याचं फॉल्स उत्तर येणार आहे, कारण तो घाबरत होता असं लिहिले, तर तो घाबरत नव्हता, he was brave. The lion moaned and whimpered हे ट्रू आहे. इथं तुम्हाला स्टेटमेंट दिसेल, इथं दाखवतो तुम्हाला बघा, the lion moaned and whimpered या शेवटच्या लाईनमध्ये स्टेटमेंट आहे. यानंतर Androcles was happy that he was free as bird, true आहे. Androcles was not brave हे फॉल्स आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, what happened when Androcles was wandering in the forest one day. तर याचं उत्तर आहे when he was wandering in the forest he suddenly came face to face with a lion. एवढं उत्तर लिहिलं तरी सफिशियंट आहे, नसेल तर पुढचा प्रसंगसुद्धा लिहायचा, म्हणजे त्याचा आणि जी लायनची मीटिंग आहे. म्हणजे बघा इथं वन डेपासून अगदी हा फुल पॅराग्राफ जरी लिहिला तुम्ही ग्रेट पेनपर्यंत तरीसुद्धा चालेल. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, complete the following sentences by using correct phrase from the passage. तर इथं Ramesh took shelter in a cave during a storm. Took shelter म्हणजे निवारा घेतला, केव म्हणजे गुहेत घेतला, ड्युरिंग अ स्टॉर्म म्हणजे वादळाच्या प्रसंगी. It was the first face to face meeting. Face to face he phrase वापरायची आहे, इथं टूक शेल्टर वापरलेलं आहे. यानंतर बघा he was wandering in the forest, identify the tense सांगितलं तर वॉज असल्याकारणानं पास्ट आहे, ING आहे म्हणून continuous, past continuous tense.
यानंतर बघा, he was not coward म्हणजे तो भित्रा नव्हता. ह्याचं क्वेश्चन टॅग बनवायचं आहे, तर वॉज असल्यामुळं वॉजंट येणार आणि ही ॲज it is म्हणजे वॉजंट ही क्वेश्चन मार्क. यानंतर बघा, what do you think about Androcles? अँड्रोक्लिसबद्दल तुम्हाला काय वाटतं ते लिहायचं आहे, दोन ओळीत लिहायचं आहे तुम्ही. मी इथं तुम्हाला सॅम्पल दिलेलं आहे. Androcles was a very kind man. He had taken a risk and help the lion. He was very brave also. Next question बघा, read the following poem and do the following activities. तर trees are the kindest things आहेत ना, ती पोएम आहे. तर फर्स्ट बघा, trees bear new leaves in. तर हे स्टेटमेंट आहे तसं लिहून घ्यायचं, trees bear new leaves in the spring म्हणजे वसंत ऋतूमध्ये नवीन पाने येतात. The poet knows that trees are the kindest things म्हणजे the kindest things हे तुम्ही लिहायचं आहे. यानंतर बघा, trees hold the light when evening changes into, तर इंटू नाईट येणार. Trees sing a lullaby for sleepy children येणार, स्लीपी चिल्ड्रन. यानंतर पोएम दिल्यानंतर बघा इथे एक चार्ट दिला आहे तुम्हाला. ट्रीज प्रोव्हाइड, ट्रीज आपल्याला काय काय देतात? फ्रूट्स देतात. इथं तुम्ही शेल्टर लिहिलं चालेल, वूड दिलं चालेल, म्हणजे लाकूड पण देतात ते आपल्याला. WOOD पाहिजे. Shelter to the birds, a shade for cows आणि leaves to burn on Halloween. Halloween या सणाप्रसंगी पानं जाळायला सुद्धा मिळतात. नोचं ग्रो होणार राईम, काऊचं बाउज. ट्रान्सलेशन करायचं आहे बघा, काइंडचं दयाळू आणि ललबाय म्हणजे अंगाई गीत. आणि शेवटचा प्रश्न बघा, translate the following sentences. Books are my friends, तर पुस्तके माझे मित्र आहेत. आणि कीप the house clean, घर स्वच्छ ठेवा. तर अशा प्रकारे आपला हा पेपर पूर्ण झालेला आहे. वेळ आपल्याला सफिशियंट व्हावा म्हणजे पुरावा आणि लवकरात लवकर पेपर संपवावा या दृष्टिकोनातून मी उत्तरं ऑलरेडी लिहून ठेवली होतीत काही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.